पूर्ण पांढरे झालेले केस पुन्हा काळे होतात का? तर हे असले प्रश्न आपण एकमेकांना विचारायचे नाहीत, माझ्या चॅनलवर कमेंट्समध्ये पण विचारायचे नाहीत, कारण आपल्याला पॉडकास्टमध्ये डॉक्टरांनी खूप छान समजून सांगितलेलं आहे, पूर्ण पांढरे झालेले केस हे परत काळे होत नाहीत. पण जर का प्री मॅच्युअर ग्रे हेअर आहेत, खूप लहान वयामध्ये प्रदूषणामुळे किंवा आणखीन काही गोष्टींमुळे जर का केस थोडे थोडे पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे तर ते मात्र आपण थांबवू शकतो. काही केस काही प्रमाणामध्ये पुन्हा काळेसुद्धा होऊ शकतात. ते कसे? तर त्यासाठी जे घटक वापरून आपण आज जो हेअर पॅक बनवणार आहोत, ज्यांना कोणाला असं वाटतंय की माझ्या केसांना एक छानपैकी नॅचरल हेअर कलर मिळावा, पार्लर आणि सलॉनमध्ये जाऊन केमिकल बेसयुक्त मला कुठल्याही प्रकारचं हेअर कलरिंग करायचं नाही आहे, तर व्हेरी गुड, खूप चांगलं आहे हे. आपण घरच्या घरी हा नॅचरल हेअर कलर जो आहे तो आपल्या केसांना देऊ शकतो. त्यासाठीच मी हा मेहंदी हेअर पॅक सांगणार आहे. आता मेहंदी हेअर पॅक म्हटल्यानंतर बऱ्याचदा तो लालसर रंग जो असतो ना तो आवडत नाही आपल्याला. आपल्याला छानपैकी असा बर्गंडी असा कुठला कलर असेल तर तो खूप छान वाटतो केसांना, असे केस एकदम मस्त दिसायला हवेत. तर तुम्हाला आता जे स्क्रीनवर दिसतंय तर अशा पद्धतीनं छानपैकी तुमचे केस मऊसूत होणार आहेत, असे छानपैकी त्याला मस्त कलर येणार आहे आणि तुमच्या केसांसाठी ते खूप हेल्दीसुद्धा असणार आहे. बरं, रेग्युलरली जर का तुम्ही हा मेहंदी हेअर पॅक लावलात तर तुमचे जे थोडे थोडे पांढरे झालेले केस असतील ते सुद्धा रिव्हर्स व्हायला मदत होणार आहे. आता हे कसं कसं पॉसिबल आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते आणि खास यासाठी मी माझ्या मामीवर हा एक्सपेरिमेंट करून बघितला. म्हणजे झालं असं की मामीला मेहंदी लावायची होती आणि मी मामीला म्हटलं या वेळेला जर का मी तुला छानपैकी तुला हवा तसा हेअर कलर घरच्या घरी करून दिला तर, तर ती म्हणाली चालेल मला. आणि मग म्हणूनच मी खास या व्हिडिओसाठी तिच्यावर हा एक्सपेरिमेंट केला आणि अप्रतिम असा हेअर कलर आलाय जो तुम्हाला दिसतोय. तर हे सगळं कसं केलं, तो हेअर पॅक बनवण्यासाठी मी कुठले घटक वापरले, का वापरले, हे सगळं मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, मी Smita Shewale आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सहा लाख आपण आता क्रॉस केलेले आहेत. आपली मस्त फॅमिली आहे जी खूप छान ग्रो होती आणि ग्लो होते. इथे पुण्यात आल्यापासून माझ्या आजूबाजूला खूप नातेवाईक आहेत, त्यामुळे मी ठरवलं आता काही जणांवर आपण एक्सपेरिमेंट करायचं, कारण फक्त स्वतःवर एक्सपेरिमेंट करून तर कोणीही छान दिसू शकतं, पण इतरांना आपण केलेले प्रोडक्ट्स देणं किंवा इतरांना काही सजेशन सांगून त्यांच्याकडनं रिॲक्शन घेणं, आता अशा गोष्टी मी सुरू केलेल्या आहेत. त्यातलाच हा पहिला एक्सपेरिमेंट आहे, ते म्हणजे मी मामीच्या केसाला छानपैकी मेहंदी लावली.
छानपैकी तिला हेअर कलर हवा होता म्हणून हे तयार केलेलं कॉम्बिनेशन आहे. ही रेमेडी काय आहे हे पटकन जाणून घेऊया आणि आम्हाला रिझल्ट्स खूप उत्तम आलेत, तुम्हालाही होपफुली रिझल्ट्स खूप छान येतील. जाणून घ्या कसं करायचं. आता इथे दोन चमचे कलौंजी घेतलेली आहे, लोखंडी तवा घेतलाय, त्यावर ही टाकली आहे आणि आता आपण ही रोस्ट करून घेणार आहोत, छान भाजून घेणार आहोत. कलौंजीला मराठीमध्ये कांद्याच्या बिया किंवा मग काळं जिरं असं म्हटलं जातं, पण जर का तुम्ही किराणा मालाच्या दुकानात मागायला गेला तर कलौंजी म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला मिळेल, किंवा कुठूनही तुम्ही ऑर्डर करणार असाल तर कलौंजी म्हणून हे फेमस आहे, त्यामुळे ते तुम्हाला मिळून जाईल. काळे तीळ वेगळे आणि कलौंजी वेगळी, तर काळे तीळ आणि कलौंजीमध्ये गल्लत करू नका, सांगताना कलौंजी सांगा. आता यामध्ये असे गुणधर्म आहेत की ज्यामुळे तुमचं केस गळणं थांबू शकतं आणि तुमचे जे पांढरे केस व्हायला अगदी सुरुवात झाली असेल तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. म्हणजे कलौंजीचं तेल जे आहे ते बरेच जण वापरतात आणि त्यामुळे सुद्धा ग्रे हेअर जे आहेत ते होणं थांबतं, पांढरे केस होणं हे बऱ्याचदा थांबतं आणि म्हणून आपण इथे कलौंजीचा वापर करतो आहोत. आता हे जे तव्यावर टाकलेलं आहे आपण छान रोस्ट करून घेतलेलं आहे, ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घ्यायचं आणि छानपैकी वाटून घेतल्यानंतर त्याची छान पावडर तयार होते. ही पावडर जी आहे ती आपण बाजूला काढून ठेवायची. मी ही जी कलौंजी पावडर आहे त्यामध्ये सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल मिक्स करते आणि ते मी माझ्या केसांना बऱ्याचदा लावते. त्यामुळे जे हलके हलके पांढरे केस व्हायला सुरू झालेले आहेत त्यावर नियंत्रण येतं. डेफिनेटली मी हे करून बघितलेलं आहे. तर आता ही कलौंजी पावडर जी आहे जी आपण बनवून ठेवली आहे ती आपल्याला हेअर पॅकमध्ये लागणार आहे, तर ती आता आपण बाजूला करून ठेवली. नंबर दोन ते म्हणजे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. मूठभर कढीपत्ता घ्यायचा आहे, तो एका छानपैकी लोखंडी कढईमध्ये टाकायचा. कढीपत्त्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. केस गळणं थांबण्यासाठी, केसांना छान शाईन येण्यासाठी, चमक येण्यासाठी कढीपत्ता हा अप्रतिम आहे. तुम्ही कढीपत्ता रोज खाल्ला, दोन पानं जरी त्याची खाल्ली तरी सुद्धा तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे कढीपत्ता हा आपण इथे मूठभर घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे ते म्हणजे मेथ्या. मेथ्याची पावडर जी आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि ही मेथ्याची पावडर साधारणपणे एक चमचा किंवा दोन चमचे, तुमच्या केसांची लेंथ किती आहे यावर ते ठरणार आहे. त्यामुळे इथे दोन चमचे आपण मेथीची पावडर घेतली तर केसांची मुळं जी आहे ती मजबूत होण्यासाठी, केस वाढीसाठी अतिशय उत्तम आहे. त्यानंतर आपण घेत आहोत जास्वंद पावडर. आता जास्वंद पावडरमध्ये असे गुणधर्म आहेत ना की त्यामुळे तुमचं जे स्काल्प आहे ती अगदी क्लीन व्हायला मदत होते. मुळात आपण आता जे उन्हाळ्यामध्ये घाम येतो आपल्या स्कॅल्पला किंवा केसांच्या मुळांमध्ये असं चिकट चिकट घाम येऊन कोंडा होतो, तर तो जाण्यासाठी हे उत्तम आहे. तुमच्या केसांची मुळं जेवढी क्लीन आणि हेल्दी असतील तेवढे केस गळणं थांबतं किंवा केस तुटण्याचा जो प्रकार असतो तो कमी होतो आणि केस वाढीसाठी मदत होते. त्यामुळे आपण इथे जास्वंदाची पावडर घेतलेली आहे दोन चमचे. आता त्यानंतर घेते आहे कॉफी पावडर. आता कॉफी पावडर जी आहे ती ग्रॅन्युअल्स असलेली कॉफी पावडर शक्यतो घेऊ नका. एकदम बारीक जी मला असं वाटतं ब्रू कॅफे जी आहे ती एकदम बारीक पावडर असते, एकदम फाईन पावडर आहे. तर ती जर का तुम्ही घेतली, एक सॅशे त्याचं मिळतं, ते सॅशे जर का तुम्ही घेतलं तर त्यामुळे तुमच्या केसांना हा अप्रतिम कलर येणार आहे. आणि आता हे सगळं जे आपण एकत्र एका कढईमध्ये टाकलेलं आहे यामध्ये आता आपण दीड ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते छानपैकी उकळवून घ्यायचं आहे. भरपूर प्रमाणात उकळवून घ्यायचं. सगळा जो अर्क आहे तो त्यामध्ये उतरला पाहिजे. खूप उकळी आल्यानंतर म्हणजे ते पाणी जे पूर्ण कढई भरून आहे ते थोडंसं असं कमी झालं पाहिजे, एवढं उकळवून घ्यायचं आणि मग त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. आणि हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे हे अतिशय केसांसाठी हेल्दी असं पाणी आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही, याच्यामध्ये इतक्या गोष्टी आपण मस्तपैकी ॲड केलेल्या आहेत ना, केसांना याचे सुपर बेनिफिट मिळणार आहेत. केसांना कलर तर उत्तम येणारच आहे, पण त्याचबरोबरीनं केस मजबूत व्हायला मदत होणार आहे. हळूहळू तुमचे केस हेल्दी होताना तुम्हाला दिसतील जर का तुम्ही हेअर पॅक हा वापरायला सुरुवात केली तर. आता हे सगळं जे आहे ते पाणी गार होऊ द्यायचं आणि त्यामध्ये तर इथे मी नुपूर मेहंदी वापरलेली आहे. व्ही एल सी सीची जी मेहंदी आहे ती सुद्धा खूप छान आहे, तुम्ही ती मेहंदी सुद्धा वापरू शकता. तर तुमचे केस किती मोठे आहे त्यावर ठरवा की मेहंदी किती घ्यायची आहे. हे पाणी जे आहे ते जितकं उकळवू ना त्याचा अर्क त्याच्यामध्ये येणार आहे आणि त्याप्रमाणे आपण मेहंदी यामध्ये ॲड करायची आहे. जास्त प्रमाणात ॲड करू नका. जर का तुम्हाला भरपूर मेहंदी भिजवायची असेल तर पाणी मग जास्त प्रमाणामध्ये करा. कुठलंही वरतून गरम पाणी वगैरे टाकू नका, नाहीतर मग तेवढा इफेक्ट येणार नाही. तर असं दोन चमचे आपण इथे मेहंदी घेतलेली आहे, ती छानपैकी आता त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे आणि रात्रभर ती आता अशीच ठेवून द्यायची आहे. यासाठी आपल्याला लोखंडी तवा, मगाशी मी तुम्हाला सांगितली ती कलौंजीची पावडर करण्यासाठी सुद्धा लोखंडी तवा आणि हे पाणी करण्यासाठी सुद्धा आपल्याला लोखंडी कढईच हवी आहे. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला कलौंजीची जी पावडर केली होती ती सुद्धा दोन चमचे टाकायची आहे. हे मी सांगायचे विसरले होते. सो हे सगळं आपल्याला छान कढईमध्ये मिक्स करायचं आहे आणि ही जी कढई आहे ती झाकून ठेवायची आणि रात्रभर ही मेहंदी आपल्याला भिजत ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला कळेल की मस्तपैकी असा काळा रंग त्याला आलेला आहे, कारण आपण जेव्हा लोखंडाच्या कढईमध्ये ही मेहंदी भिजवतो तेव्हा ते जे आयन असतं ते सुद्धा या मेहंदीमध्ये उतरतं आणि ते सुद्धा आपल्या केसांसाठी खूप उत्तम असतं. अशा पद्धतीनं हा जो मेहंदी हेअर पॅक आहे तो रेडी झालेला आहे. आता ज्या वेळेला सकाळी आपण ही मेहंदी लावायला घेणार त्यावेळेला त्यामध्ये दोन चमचे दही घालायचं आहे. मी मुद्दाम दही सांगते, अंड टाकू शकता पण ते येलो जे असतं ते टाकायचं नाही. अंड्यामुळे होतं असं की वास खूप येतो आणि बऱ्याच जणांना तो आवडत नाही, म्हणजे मला तर तो अजिबात आवडत नाही म्हणून मी त्यामध्ये अंड टाकत नाही. पण अंड्यापेक्षाही जास्त छान इफेक्ट जर का तुम्ही दही टाकलं तर येईल. मेहंदीमुळे बऱ्याचदा केस असे खूप कोरडे पडतात, तर दह्यामुळे तो जो कोरडेपणा आहे तो कमी होतो, छान मॉइश्चर मिळतं आणि त्यामुळे तुमचे केस असे छानपैकी मऊसुद्धा होतात. आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे ॲलोवेरा जेल घातलेलं आहे. हे सगळं आता छान मिक्स केलं. ॲलोवेरा जेल आणि दह्यामुळे मस्त केस मऊ होणार आहेत, छान शाईन येणार आहे केसांना, केस वाढणार आहेत. रेग्युलरली अगदी महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही हा मेहंदी हेअर पॅक लावला तरीसुद्धा तुम्हाला लक्षात येईल की तुमचे केस हे दिवसेंदिवस खूप छान होत चाललेत, हेल्दी होत चाललेत. आता जे काल आपण पाणी केलं होतं आणि त्या पाण्यामध्ये मेहंदी भिजवली होती, तर ते गाळून घेतल्यानंतर जो गाळ उरला होता, म्हणजे ज्यामध्ये आवळा पावडर आहे, जास्वंद पावडर आहे किंवा कलौंजी पावडर आहे, हे सगळं जे उरलेलं ना ते फेकून द्यायचं नाही, ते तसंच ठेवायचं. आणि ते तुम्ही प्रत्येक वेळेला अगदी तीन दिवसांनी जेव्हा जेव्हा तुम्ही केस धुणार आहात तेव्हा त्यामध्ये ॲलोवेरा जेल घालून तुम्ही केसांना लावलं हेअर पॅक म्हणून आणि मग केस धुतले तरीसुद्धा तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या केसांना किती छान बेनिफिट्स मिळतात. त्यामुळे कुठलीच गोष्ट आपण फेकून देणार नाही आहोत, त्याचा छानपैकी वापर करणार आहोत. तर मेहंदी लावताना सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की अगदी छोटे छोटे स्ट्रिप्स घ्यायचे आणि मग मेहंदी लावायची आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येक मुळाला असं ते सगळं पोषण मिळालं पाहिजे आणि कलर छान येण्यासाठी सुद्धा मेहंदी व्यवस्थित लावणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही हेअर पॅक लावू शकता. हा मेहंदी हेअर पॅक लावल्यानंतर दोन तास ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही छानपैकी केस धुवायचे आहेत. आता बरेच जण आधी फक्त केस धुतात आणि मग काही जण नंतर शॅम्पू करतात. तर तुम्ही शॅम्पू पूर्ण अगदी केसांना नाही केलं तरी चालेल, पण एक मग घ्या, त्यामध्ये शॅम्पू घालून ते छानपैकी डायल्यूट करा आणि मग तुम्ही केस धुतले त्यांनी तरीसुद्धा ते चालू शकतात. तर तुम्ही या प्रोसेसनी मेहंदी लावली तर तुम्हाला शंभर टक्के छान हेअर कलर मिळेल, तुमचे केसही हेल्दी होतील. कारण तुम्ही बघताय की आम्हाला रिझल्ट्स खूप उत्तम आलेत, तुम्हाला कसे येतात हे करून बघा आणि नक्की सांगा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल. अशा पद्धतीचे हेअर पॅक तुम्हाला अजून हवे असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.